श्री स्वामी समर्थ नमः सिद्धम. घरात नकारात्मक शक्ती असल्याची पाच लक्षणे स्वामी समर्थ आपल्याला आधीच संकेत देऊन देतात. तुमच्या घरात भांडणं वाढली आहेत का? पूजा करायला मन लागत नाहीये का? आणि हे सगळं अचानक सुरू झालं आहे का? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पाचव्या लक्षणानंतर मी जे उपाय सांगणार आहे तो अनेक घरांना वाचवून गेला आहे. आता आपण पाहू हे पाच लक्षणं काय आहे. नकारात्मक शक्ती म्हणजे, जसंच नकारात्मक शक्तीचं नाव येतं आपल्याला वाटतं भूत प्रेत. हे असं नाही आहे की भूत प्रेत असल्यावरच घरात नकारात्मक शक्ती असते. कधी कधी ती आपल्या घरात हळूच वाढत जाते आणि आपल्याला कळतही नाही. पूर्वी जे आपलं घर होतं ते हसत खेळत होतं. आज मात्र घरात बसल्यावर छातीत जडपणा जाणवतोय. कारण नसताना खूप रागराग यायला लागलाय. प्रत्येक शब्द कडू वाटायला लागला आहे. जर तुम्हाला असा त्रास होत असेल तर ही पुढची पाच लक्षणे जर तुम्हाला तुमच्या घरात दिसत असतील तर समजा स्वामी तुम्हाला इशारा देत आहे. पहिलं लक्षण जे घरामध्ये दिसत असेल, लहान लहान गोष्टीवर आपसामध्ये भांडणं व्हायला लागले, आवाज चढायला लागला आणि जेव्हा हे सगळं झाल्यानंतर पश्चाताप व्हायला लागतो. ज्याच्याशी प्रेमाने बोलायचं होतं त्यालाच आपण दुखावतो. असं आपल्यावर होत असेल. पण खरी गोष्ट अशी आहे की भांडणं ही नकारात्मकतेची लक्षण आहे, काही कारण नाही आहे. नकारात्मकता वाढली म्हणजे घरात भांडणं वाढतील. जर तुम्हाला घरात जाडपणा जाणवत असेल, हे दुसरं लक्षण आहे. झोपण्यापूर्वी आपल्याला बरं नाही वाटणं. दुसरं, झोप पूर्ण झाली आहे पण शरीर थकवा येऊन राहिलाय. घरात बसलं की डोकं दुखायला लागतं, बाहेर गेल्यावर मात्र खूप हलकं वाटतं. हे दुर्लक्ष केलं तर पुढचे लक्षणं सुरू होऊन जातात. आपल्यावर ही समस्या होत असेल तर याकडे आपल्याला नक्कीच लक्ष द्यायला हवं की घरामध्ये बसल्यावर बरं नाही वाटत. तिसरं लक्षण जे आहे की आपण जेव्हा पूजा जप तप करायला बसतो तर ती पूजा करायची, स्वामी नामस्मरण करायची इच्छा होत नाही. जे नामस्मरण आपण दिवसभर करत होतो, सकाळी उठल्यावर करत होतो, पण आता ते करायचं मन नाही आहे. देवासमोर दिवा लावायची इच्छा होत होती, पण आता मला दिवा लावायची इच्छा नाही होत. मी देवाजवळ जाऊन बसते पण माझं मन शांत होत नाही. देवाजवळ बसले की प्रत्येक वेळेस एक एक क्षणामध्ये उठायची इच्छा होती, असं वाटतं आत्ता काही नाही करायचं. तर हे नकारात्मकतेचे तिसरं लक्षण आहे. आपल्यावर हे होत असेल तर नक्कीच आपल्या या गोष्टीकडे लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे, नाही तर हे वाढत जातं. देव दूर गेला नाहीये, पण आपलं मन जड झालं असतं. लक्षण जे चौथं आपल्याला दिसून येतं की आपण काही वस्तूला हात लावला तर वस्तू आपल्या हातून पडून जाते. काही ना काही घरामध्ये तोडफोड होतीये, काही केलं तरी वस्तू हातातनं सुटूनच जातात, किती सांभाळून करून राहिलं. काही महत्त्वाच्या वस्तू हरवायला लागतात, जागेवर ठेवली आहे पण मिळत नाहीये, अशी स्थिती आपल्यासमोर यायला लागते. तर ही घरामध्ये नकारात्मक वाढतीये, हे लक्षण स्पष्ट आपल्याला दिसू लागतं. हे सगळं योगायोग आहे का? नाही, कारण की काही ना काही कारण या वस्तूच्या पाठीमागे आहेच आहे आणि ते कारण आहे घरामधले घरामध्ये आलेली नकारात्मकता. पाचवं लक्षण जे आहे की आपण पाहतो की एक संकट आलं, त्याला मी दूर केलं, लगेच दुसरं येऊन उभं राहिलं, दुसरं गेलं, तिसरं आलं, एक अडचण संपत नाही तर दुसरी सुरू होऊन जाते. अशा परिस्थितीमध्ये कधी आजार आहे तर कधी पैसाच नाही आहे, तर कधी खूप जास्त तणाव येऊन राहिला आहे, तर कोणचा कोर्ट केसच येऊन समोर उभा राहिला, या जे आपले लोक होते ते आपल्याजवळ येऊन भांडणं करायला लागले, आपल्याशी वादविवाद करायला लागले, आपल्याशी नीट बोलतच नाही आहे. एकानंतर एक संकटांची बिलकुल जशी लढी लागलेली आहे, ती साखळी अशी बनून चालली आहे की ती संपायचं नावच नाही घेते. अशी परिस्थिती समोर आहे तर हे नकारात्मकता आपल्या समोर येऊन उभी राहिली आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जेव्हा संकट ओळीने येतात तेव्हा ते शिक्षा नसते, तो एक इशारा असतो जो तुम्हाला समजणं खूप जास्त गरजेचं असतं.
ही नकारात्मक जी शक्ती असते ना, ती बाहेरची नसते, ती आपल्या आतच असते. राग, अहंकार, संशय हेच घरातील सर्वात मोठी नकारात्मकता आहे. जेव्हा ही घरामध्ये वाढून जाते तर घरामध्ये खूप नकारात्मकता फैलून जाते. नकारात्मकता फैलायचे कारण सगळ्यात मोठं आहे मनाचा अहंकार. कोणत्या गोष्टीला घेऊन कधी कधी अहंकार येऊन जातो, पण असं नाही आहे. कधी आपल्या हातांनी चुका होतात आणि त्या कारणाने सुद्धा आपल्याला चिडचिड व्हायला लागते. नकारात्मकता आपल्या मनामध्ये येते, ती बाहेरची नाही आहे. आपल्या मनाची नकारात्मकता दूर करायला आपल्याला सात दिवसाचा घरशांती उपाय करायला. आता तो घरशांती उपाय काय आहे? सगळ्यात पहिले आपलं मन नाही लागत आहे देवासमोर, तर देवासमोर एक मिनिटाकाने एक मिनिटाकरता जायचं आहे, स्वामींसमोर बसायचं आहे, एक उदबत्ती लावायची आहे आणि स्वामी समर्थांची एक माळ करून हनुमान चालीसा म्हणायची आहे. पण हनुमान चालीसा म्हणायच्या आधी तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षा म्हटल्यानंतरच हनुमान चालीसाचं आपल्याला पठण करायचं आहे. तुम्ही पहा, हनुमान चालीसाचं पठण करा. घराच्या बाहेर संध्याकाळी दिवा लावा, उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि शांतपणे स्वामींसमोर बसून प्रार्थना करायची आहे, जी माझ्या मनामध्ये नकारात्मकता वाढली आहे या नकारात्मकताला मी तुमच्या चरणी समर्पित करतोय. माझ्या घरामध्ये जी पण नकारात्मकता येऊन चुकली आहे ती नकारात्मकता दूर करा. त्यानंतर हे सगळं म्हटल्यावर हनुमान चालीसा, रामरक्षा, स्वामी समर्थ माळ, कारण की जास्त करायचं मन नाही आहे. एवढं केल्यानंतर आरती करा. आरती केल्यानंतर तुम्ही जे कपूर लावताय त्या कपुरामध्ये तुम्हाला दोन लवंगा टाकायच्या आहे. दोन लवंगा टाकून तुम्हाला कपूर आरती करायची आहे. हे कार्य झाल्यानंतर स्वामींना नमस्कार करा आणि म्हणा की मला शांतपणे झोप येऊ दे आणि माझ्या शरीराची जडता कमी करा, मी आता झोपायला चाललो आहे. त्यानंतर स्वस्थतेने झोपून जा. हे उपाय केल्यानंतर पहा, धीरे धीरे नकारात्मकता घरची दूर होऊन जाईल. परत आपल्या घरामध्ये सौम्य वातावरण सुरू होऊन जाईल. स्वामी समर्थांची कृपा लाभेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मराठी येत नाही, चुकल्यास मला क्षमा करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.